कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपतींनी रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळच्या वाघ्या कुत्र्याची समाधी काढून टाकण्याची मागणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. ते म्हणतात की समस्त भारतीयांचे श्रद्धास्थान असणारे छत्रपती शिवाजी महाराजांचा एका कपोलकल्पित कुत्र्याची समाधी व पुतळा उभारणे हे महाराष्ट्राचे दुर्दैवी श्रद्धेचे व कुचेष्टा महान युगवर्तन श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे हा घोर घोर प्रकार आहे. छत्रपती संभाजीराजांनी आपल्या पत्रात असे देखील म्हटले आहे की वाघ्या कुत्र्यांच्या कुठल्याही समकालीन ऐतिहासिक ग्रंथामध्ये उल्लेख नाही. याशिवाय भारतीय पुरातत्व विभागाने देखील या समाधीची संरचना आणि वाघ्या कुत्र्याचा ऐतिहासिक महत्त्व याबाबत कोणतेही पुरावे उपलब्ध नसल्याचे सांगितले आहे. आपण पाहणार आहोत वाघ्या कुत्र्याचा ऐतिहासिक संदर्भ कोणत्या ग्रंथामध्ये येतो, वाघ्या कुत्रा या पात्राचा जन्म इतिहासात कधी झाला, या संदर्भात दिले जाणारे पुरावे खरे आहेत की खोटे आहेत, या सगळ्या गोष्टींचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये शोध घेणार आहोत. तर चला सुरू. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राचा अभ्यास करताना जे पुरावे आपण पहिल्यांदा पाहतो ते शिवरायांचे समकालीन असलेले पुरावे बघतो. या समकालीन पुराव्यामध्ये आणि महाराजांच्या महानिर्वाणानंतर थोड्याच काळात लिहिलेल्या पुराव्यांमध्ये, उदाहरणार्थ शिवभारत, जे देश कावलीन अज्ञानदासांचा पोवाडा, सभासद बखर, राधामाधव विलास शंपू अशा कुठल्याही समकालीन ग्रंथात छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघ्या कुत्र्या आणि त्यांचा इतिहास आढळत नाही. वाघ्या कुत्र्याचं सोडून द्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा कुठलाही कुत्रा होता याचाच मुळात उल्लेख आढळत नाही. याशिवाय शिवकालीन कुठल्याही पत्रामध्ये, बकरीमध्ये, शिलालेखामध्ये महाराजांच्या कुत्र्याचा उल्लेख आढळत नाही. आता याच्या विरोधात दिलेल्या पुराव्यांकडे पाहू आणि त्याच्या आधी मी काहीतरी तुम्हाला सांगते की महाराजांच्या मृत्यूनंतर लिहिलेल्या एक्क्याण्णव कलमी बखर, शेडगावकर भोसले बखर मल्हार, रामराव चिटणीसांच्या एकशे वीस ते एकशे तीस वर्षांनी लिहिलेल्या बखरीमध्ये देखील शिवरायांच्या कुत्र्याचा कुठेही उल्लेख आढळत नाही. यानंतरच्या या काळातल्या इंग्रजांच्या किंवा पोर्तुगीजांच्या, मुघलांच्या किंवा फ्रेंचच्या यांच्या कुठल्याही कागदपत्रातून महाराजांचा इतिहास मोठ्या प्रमाणावर आपल्याला समजत असतो. या कोणत्याही कागदपत्रात देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुत्र्याचा उल्लेख अजिबात दिसून येत नाही. चिंतामण गंगाधर गोपटे नावाच्या व्यक्तींनी महाराष्ट्रात देखील देशातील किल्ले नावाचे दोन पुस्तक लिहिली. त्याचा एक भाग अठराशे शहाण्णव साली प्रकाशित झाला, तर त्याचा दुसरा भाग एकोणीसशे सात ला प्रकाशित झाला. या पुस्तकात गोगटे यांनी पहिल्यांदा महाराजांच्या कुत्र्याचे उल्लेख केला आहे. ही गोष्ट महाराजांच्या मृत्यूनंतर साधारण दोनशे सत्तावन्न वर्षांनी घडलेली आहे. पण यामध्ये देखील महाराजांच्या फक्त कुत्र्याचाच उल्लेख आलाय, वाघ्या कुत्र्याचा उल्लेख आलेला नाही. म्हणजे वाघ्या हे नाव तेव्हा अजून पडलेलंही देखील नव्हतं. महाराजांच्या अंत झाल्यानंतर त्यांचे प्रेत पालखीमध्ये घालून दहनभूमीवरती आणण्यात आले होते. त्यावेळी त्यांचा आवडता कुत्राही त्यांच्याबरोबर आलेला होता. दहनविधी आटोपल्यावरती पालखीत महाराज नसून ती रिकामी चाललेली आहे असं जेव्हा कुत्र्याला पाहायला मिळते तेव्हा तो एकदम धावत जाऊन महाराजांच्या चितेत उडी घेतली आणि स्वतःला जाळून घेतलं. एकोणीसशे चौदा साली राम गणेश गडकरींनी राजसन्या असे नाटक तर पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या चितेत उडी मारणाऱ्या कुत्र्याचे नामकरण झालं आणि त्याचं नाव वाघ्या असं सांगितलं. त्या अगोदर असं कुठलंही नाव त्या कुत्र्याला नव्हतं आणि त्याच्या अगोदर तर कुत्राच नव्हता. या दरम्यानच्या काळात रायगडावरील शिवसमाधीच्या बांधकामासाठी एक मोहीम राबवली जात होती आणि त्यानुसार तुकडोजी होळकर, सयाजीराव गायकवाड, कोल्हापूरचे शाहू महाराज आणि अनेकांनी त्यामध्ये सहभाग देखील घेतला होता. त्यामध्ये लोकमान्य टिळक देखील होते, त्यांचाही सहभाग होता. न ची केळकर होते. या सर्वांनी मिळून रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी बांधायची योजना आखली होती. सर्वांनी मिळून रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी बांधली, योजना आखली. ज्या समाधीचे बांधकाम इसवी सन एकोणीसशे सत्तावीस साली पूर्ण झालं. यानंतरच्या काळात इसवी सन एकोणीसशे सव्वीस ते इसवी सन एकोणीसशे छत्तीस यामधल्या नऊ वर्षाच्या काळात कधीतरी रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी एका दगडीचा चबुतरा होता. त्याच्या भुताऱ्यावरच वाघ्या कुत्र्याची समाधी बांधण्यात आली. त्या म्हणजे आता मात्र साधारण त्याला नव्वद वर्ष झाले आहेत. तर समाधी रायगडावर आहे याला दोन हजार अकरा साली उद्ध्वस्त करण्यात आली होती, पण पुन्हा ती उभारण्यात आली. अगोदर होती किंवा त्याचा संदर्भ इतिहासात येतो, आज पुरावे देतात. आणि त्यांच्या कितपत छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयच्या मोहिमेवरून परत येत असताना बेलवडीच्या मल्लबाबरोबर महाराजांच्या सैन्याची लढाई झाली होती. त्यानंतर झालेल्या घडामोडीनंतर या बेलवडीचे मल्लम आहे छत्रपती यांनी यांना आपला भाऊ मानलं होतं आणि महाराजांनी एक शिल्प यादवाड गावातल्या एका मंदिरात करून घेतलं. हे शिल्प महाराजांच्या हयातीत म्हणजे जेव्हा महाराज होते तेव्हा करण्यात आले होते. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज दिसतात, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर एक छोटा कुत्रा देखील या शिल्पामध्ये दिसत आहे. आता इथे हे शिल्प तुम्हाला दिसत असेल. पहिली गोष्ट म्हणजे हा कुत्रा आहे आपल्याला गृहीत धरावे तर लागणार, कारण शिल्पामध्ये दिसत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिचा हेही गृहीत धरावे लागेल की छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या आवडत्या वाघ्या नावाच्या कुत्र्याला दक्षिण दिग्विजयच्या मोहिमेवरून जवळजवळ दीड पावणे दोन वर्षासाठी घेऊन गेले होते. आणि या शिल्पामध्ये जरी एखादी गोष्ट चित्रित केलेली असली तरी देखील ती वाघ्या कुत्राच आहे असं देखील आपल्याला गृहीत धरावे लागेल. आणि एवढंच नाही किंवा एवढंच कमी म्हणून की काय मग हा वाघा कुत्रा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चितेवरती उडी मारून त्यांनी आपले प्राण देखील दिले हेही आपल्याला गृहीत धरावे लागेल. म्हणजेच थोडक्यात काय आहे, अनेक गोष्टी गृहीत धरल्यानंतर जी गोष्ट आपल्याला सिद्ध होती ती गोष्ट मुळात सत्यापासून खूप लांब व दूर असते. यामध्ये आणखी एक पुरावा आपल्याला संजय सोनवणे सर देतात, तो म्हणजे एका जर्मन साधनां साधनांचा त्यांनी दिलेला पुराव्यानुसार. Negotiation Authors and Subject of Books one to ten अठराशे चौतीस ते अठराशे बावन्न या पुस्तकात जर्मन भाषेत काही लिहिलेले आहे, ते तुम्हाला इथे स्क्रीनवरती तर दिसतच असेल. त्याचा मराठीत अर्थ असा होतो की शिवाजी महाराजांचा नैसर्गिक मृत्यूने रायगड येथे सोळाशे ऐंशी साली मरण पावले. त्यांचे दहनस्थळी स्मारक बांधण्यात आले. त्या बाजूला पाषाणस्तंभ असून त्यावर एक पाषाणस्तंभ होता आणि त्यावर एक दगडाचे ताशीवपणे बनवलेला कुत्रा शिवस्मारकाकडे पाहत आहे. हाच वाघ्या शिवाजीचा लाडका कुत्रा, त्याच्या चितेत उडी मारली होती. हे पुस्तक खरं तर सध्याच्या स्थितीत कुठेही इंटरनेट किंवा कुठल्याही शॉपमध्ये उपलब्ध नाहीये. संजय सोनवणे यांनी या पुस्तकाची कोणतीही प्रत किंवा त्या प्रतीतले फोटो उपलब्ध केलेले नाहीत. पण तरी देखील ते सत्य मानले तर यात अनेक शंकास्थळ आहेत. तुम्ही जर बघितले तर या जर्मन टेक्स्टमध्ये शिवाजी आणि वाघ्या हे शब्द अगदी बरोबर पद्धतीने लिहिलेले आहेत, जसे की आज आपण आपल्या पद्धतीने लिहित असतो सेम तसे. इंग्रज, पोर्तुगीज, डच, फ्रेंच असे कुठलेही समकालीन पुस्तकात किंवा त्यांच्या उल्लेखात महाराजांच्या नावाचा इतका व्यवस्थित असा उल्लेख केलेला नाही. त्यांची स्पेलिंग ही लिहिलेली आढळत नाहीये असे उल्लेख आढळतात. सेवा शिवाजी शिवाजी असे उल्लेख आढळतात. मग हे जर्मन लोक जे कधीच भारतात आले नाहीत त्यांनी मात्र अगदी वाघ्याची स्पेलिंग देखील बरोबर कसे लिहिली बरं, हा प्रश्न पडतो. महाराजांचे तर अगदी व्यवस्थितच लिहिलेले आहे. दुसरे असं की संजय सोनवणे म्हणतात त्यांच्याप्रमाणे जर म्हटलं की ही गोष्ट खरी असेल तर त्यांच्या म्हणण्यानुसार असं आहे की ही मूळ ग्रंथ आहे, जी ग्रंथ की त्यांना स्वतःला सापडलेला नाहीये, तो देखील अठराशे चौतीस नंतर लिहिलेला आहे आणि तो देखील समकालीन नाही. आणि अठराशे चौतीस मध्ये म्हटलं तरी महाराजांच्या मृत्यूनंतर दीडशे वर्ष होतात आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वाघ्या कुत्र्याची समाधी पूर्वीपासूनच रायगडावर होती. म्हणजे आपण जेव्हा असं म्हणतो की सोळाशे ऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराजांनी कुत्र्याची समाधी बांधली, तेव्हा महात्मा फुले यांना पुरा महत्वाचा पुरावा अत्यंत महत्वाचा ठरतो. म्हणजेच महात्मा फुले जेव्हा रायगडावरती गेले होते त्यांना अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये आपल्या राजांची म्हणजेच महाराजांची समाधी सापडली होती. त्यांच्या बाजूला जंगल वाढलेले होते, खूप असे गवत झाडी झुडपे होते, पण महात्मा फुलेंनी कुठेही वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा आणि त्याच्यावर असलेल्या दगडी कुत्र्यांचा शिल्पाचा देखील उल्लेख केलेला नाही. जर त्यांना तो तसा दिसला असता तर त्यांनी तो नक्कीच केला असता, कारण महाराजांची समाधी ही एकीकडे अशा अवस्थेत असताना एका कुत्र्याची समाधी मात्र अगदी व्यवस्थित अशी कशी असू शकते असा प्रश्न महात्मा फुले यांना नक्कीच पडला असता. आणि महात्मा ज्योतिबा फुले अठराशे साठच्या दशकात रायगडावर गेले होते. त्यांनी त्यांच्या पुस्तकात उल्लेख केलेला आहे की अठराशे चौतीस नंतर नंतरचा आहे असं जरी गृहीत धरलं तरी यामधल्या तीस वर्षात मग वाघ्या कुत्र्याची समाधी गायब कशी झाली होती? आणि ती जर गायब झाली असेल तर ती गायब करण्याचा आरोप पुन्हा एकदा आपण संभाजी दुर् ब्रिगेडवर करणार की काय? कारण संभाजी ब्रिगेड नावाची संघटनाच महाराष्ट्रात तेव्हा नव्हती. संभाजी ब्रिगेड नर सोडून द्या, ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद हा जो महाराष्ट्रात नंतरच्या काळात सुरू झालेला होता तो देखील अठराशे साठ मध्ये महाराष्ट्रात नव्हता, किमान इतक्या मोठ्या स्वरूपात जर अजिबात नव्हता. आता पहिली ही गोष्ट म्हणजे संजय सोनवणे देतात तो पुरावाच मुळात डाऊटफुल किंवा संशयित आहे आणि तो जर खरा असा मानला जाईल तर महात्मा फुलेंनी किंवा लोकमान्य टिळकांनी पहिल्यांदा शिवाजी महाराजांची समाधी बघितल्यानंतर त्यांच्या रायगडावर कुत्र्याची समाधी का दिसली नाही हा प्रश्न उरतोच की अगदी चिंतामण भोगटेने महाराष्ट्रात देखील किल्ले हा ग्रंथ लिहिला, त्यावेळी ते देखील लिहू शकले असते. राजांच्या समाधीच्या शेजारी आहे असं म्हणत पुरावा म्हणजे छत्रपती शाहू महाराजांच्या खड्या कुत्र्याची समाधी ही साताऱ्याच्या संगम माऊलीत आपल्याला पाहायला मिळेल. ती समाधीचे पुरावा म्हणून देतात. पहिली गोष्ट म्हणजे साताऱ्याचे शाहू महाराज हे श्वानांवर म्हणजेच प्राण्यांवर अतिशय प्रेम करायचे आणि त्यांची जी काही चित्र उपलब्ध आहेत त्यामध्ये सगळीकडे त्यांना पुतळा दिसतो. त्यांच्या या खंड्या कुत्र्यांना निधन झाले, त्यांनी त्यांची समाधी शाहू महाराजांनीच बांधलेली आहे. शाहू महाराजांच्या पत्रामधून देखील त्यांना नवीन वेगवेगळ्या जातीचे कुत्रे आपल्याकडे असावीत असं वाटायचे हे लक्षात येतं. आणि समकालीन पत्रामध्ये देखील महाराजांच्या कुत्र्यावरील प्रेमाचा पुरावा मिळतो, पण तसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत अजिबात कुठे होताना दिसत नाही. जवळजवळ सव्वा ते दोनशे वर्षापर्यंत कुठे होतात दिसत नाही. मग फक्त शाहू महाराजच त्यांच्या कुत्र्यावर प्रेम करत होते, त्यांनी त्यांच्या कुत्र्याची समाधी बांधली म्हणून शिवरायांच्या शिवरायांनी कुत्र्याची समाधी देखील खरीच आहे असा कुठला न्याय आहे आणि हा कुठला इतिहास आहे हेच आम्हाला आणखी समजलेलं नाही. त्यामुळे एखादे नाटक किंवा एखादे नृत्य करायला रंगवलेली गोष्ट इतिहास म्हणून बोलून किंवा दाखवत असतील तर ती अतिशय दुर्दैवी अशी गोष्ट आहे आणि महाराष्ट्राच्या तीही मातीतच घडत आहे. यास न्याय मिळणं अत्यंत महत्त्वाचे आहे. याच राजसन्यासी या नाटकात छत्रपती संभाजी महाराजांची ही प्रतिमा रंगवली गेली, ती आजपर्यंत टिकून होती. ती खोडून काढण्याचं काम जवळजवळ शंभर वर्ष सुरू आहे, तरी देखील ते काम आज देखील पूर्ण होत नाही. आज देखील दोन हजार पंचवीसमध्ये छावासारखा चित्रपट आला आणि त्यांनी ऐतिहासिक गोष्ट आपल्याला काय आहे ती आज दाखवून दिली आणि ती आपल्याला आज पाहायला मिळाली. आता या वाघ्या कुत्र्याचं असत्य परत एकदा पुसून काढायला पाहिजे आणि महाराष्ट्राच्या इतिहासात हा खोटा इतिहास ज्यांनी लिहिलेला आहे त्यांपर्यंत पोहोचलेही पाहिजे आणि हा पुसूनही काढला पाहिजे. अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि यामध्ये काही लोक जातीवाद निर्माण करत आहेत, काही लोक याला मराठा विरुद्ध धनगर देण्याचा प्रयत्न देखील करत आहेत. त्याचं कारण काय आहे तर फक्त तुकोजी होळकर यांनी या वाघ्या कुत्र्याच्या समाधीला देणगी दिली गेली होती, म्हणून खरं तर तुकोजी होळकर यांनी मोठ्या मनानं छत्रपती शिवरायांच्या समाधीला देखील हातभार लावलेला होता असं आपण समजून किंवा त्यांचं स्मरण करूया. आणि महाराष्ट्राच्या या महापुरुषांच्या समाधीजवळ एखाद्याची समाधी असणार नाही आणि ही समाधी कधीच घोषणावह नाही याची जाणीव सर्वांनी ठेवली पाहिजे. या व्हिडिओबद्दल तुमच्या मनात काही शंका निर्माण झालेल्या आहेत किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून जरूर सांगा. तुमची काय प्रतिक्रिया असेल तीही मला सांगा आणि तुमचे काय प्रश्न आहे या ठिकाणी विचारायचे असतील तेही तुम्ही मला व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. आवडला तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.